अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला जे 3 दिवस साखरखेर्डा रामजपाला गेलो होतो तिथला जो आलेला अनुभव आहे तो मी आपल्याला सर्वांना सांगणार आहे. या जपामध्ये शिबिरामध्ये खूप चांगले अनुभव आलेले आहे. महाराज आपल्या कसे प्रत्यक्ष आपल्या सोबत असता, पाठीशी असता, त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे देहधारी गुरु करावा प्रत्येकाने आणि गुरुमंत्राचा जप करावा. कारण की जो व्यक्ती गुरुमंत्राचा जप करतो, आपल्या गुरुमंत्राचा जप जसा जसा आपला वाढेल तसं तसं सगळ्या गोष्टी आपलं मन पहिले शांत होत असतं. म्हणून गुरुमंत्राच्या जपामध्ये खूप ताकद आहे. खूप जण म्हटले मग दादा गुरुमंत्र कोणाकडून घ्यायचा? देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र घ्यावा. तुम्ही जर पहिले गुरुमंत्र कान फुकले असेल, गुरुमंत्र पहिले घेतला असेल तर परत गुरुमंत्र घ्यायचा नाही. गुरुमंत्र हा एकदाच घ्यायचा असतो आणि एकदा गुरुमंत्र घेतला की तोच नामस्मरण करायचं. मी गुरुमंत्र साखरखेड्याचे प्रल्हाद महाराज आहेत त्यांचा गुरुमंत्र घेतलेला आहे. मग आता खूप जण म्हणतात दादा आपण जर गुरुमंत्र घेतला आणि जर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची मग कसं? सगळे गुरु सारखे आहे, यांचा पण जप करायचा, त्यांचा पण जप करायचा, गुरुमंत्राचा पण जप करायचा, महाराजांचा पण जप करायचा. खूप जणांच्या मनात शंका आहे म्हणून ते सांगतो. ते साखरखेर्डा हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये असतो. तर त्या 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये जो जपाचा जो अनुभव आहे तो मी आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले जाताना मला जायला उशीर झाला. सिडको बस स्टँडहून मी 5 वाजता गेलो, मेरा फाट्याला 8 वाजता उतरलो. 8 वाजता उतरलं नंतर मला तिथून गाडीच नाही लागली. सगळं अंधार, सगळं बंद होतं. तिथे लवकर बंद होऊन जातं मला माहितच नव्हतं. खूप गाड्यांची वाट बघितली. मी जिथं 8 वाजता आलो होतो, 8 वाजेपासून उभा होतो मी, गाडी नाही, रिक्षा नाही, काही नाही. मग असंच खूप वेळ विचार करता करता म्हटलं महाराज काय म्हणजे ही परीक्षा आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर पासून मेरा फाट्याला लगेच गाडी लागली होती चिखली मार्गे. तिथं थांबलो, विचार केला, महाराजांना म्हटलं मनातल्या मनात, प्रल्हाद महाराजांना म्हटलं महाराज मला यायचंय, किती त्रास होऊ द्या तरी पण मला यायचंय. मग असं खूप गाड्यावाल्यांना हात केला मी, पण कोणी थांबलं, कोणी थांबत नव्हतं, कोणी नाही म्हणत होतं. मग शेवटी एक व्यक्ती आला, त्यांना म्हटलं मला साखरखेड्याला जायचंय. ते म्हणे मी अंत्री म्हणून गाव आहे तिथं आजूबाजू, तिथपर्यंत तुम्हाला सोडतो. म्हटलं ठीक आहे. महाराज आपली परीक्षा घेत असता आणि महाराजच आपली सोय करत असता. ह्या गोष्टीमधून तुम्हाला सांगायचं एक तत्व. आपण म्हणतो ना की आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट आहे, मग महाराजांचं लक्ष नसतं का? आपण खूप जप करतो, महाराजांचं लक्ष नसतं का? महाराजांचं सगळं लक्ष असतं तुमच्यावर. कारण की मी स्वतः महाराजांच्या भरशावर चाललो, प्रल्हाद महाराज आहे त्यांच्या भरशावर चाललो होतो. सगळा अंधार, त्या आजूबाजू कोणीच नाही. मग एक व्यक्ती थांबवलो तो आणि मी अंतरीला तुम्हाला सोडतो आणि भैया म्हटलं ठीक आहे. मी बसलो, कारण मी खूप वेळ 8 वाजता उतरलो होतो. 8:15 8:30 वाजता तो माणूस आला, म्हणजे अर्धा तास मी नुसतं उभा होतो. त्याच्यासोबत मी अंतरीपर्यंत तिथपर्यंत आलो. तो रस्त्याने गाडी अशी आडवी तिडवी चालू लागला, थोडी ड्रिंक केलेली होती, पण मला माझा महाराजांवर विश्वास होता. म्हटलं काही हो, आपल्याला जायचं ना, काही कोणाच्या गाडीवर बसून जायचं, काही फरक पडत नाही आपल्याला. महाराजांनी पाठवलं ना, त्यांनी अंतरीपर्यंत तिथपर्यंत सोडलं. तिथून मी म्हटलं पुढं नाही, म्हणजे माझं इथंच गाव आहे, मी इथंच उतरणार आहे. म्हटलं बाबा जा. तो मी तुम्हाला दुसऱ्या गाडीवर बसून देतो. मग दुसरी गाडी आली, दुसऱ्या गाडीसाठी पण 15-20 मिनिटं तिथं थांबलो. खूप जणांना विनंती केली तिथपर्यंत सोडा, कोणी सोडत नव्हतं. दुसरी गाडीवाला आला, तो म्हणे मी समोरच्या साईडला तुम्हाला सोडतो. म्हटलं ठीक आहे. त्यांनी समोरच्या साईडला तिथपर्यंत सोडलं आणि तिथून पुढं साखरखेर्डा हे 11 किलोमीटर बाकी होतं, तिथं पण मी थांबलो. पूर्ण अंधार, आजूबाजू कोणीच नाही, सगळे गाव झोपले, सगळे बंद होते, सगळं बंद. आता आपल्या इथे छत्रपती संभाजीनगरला तुम्ही रात्री 2 वाजता जरी आला काही नसतं, पण तिथं लगेच झोपी जातात. तरी पण तिथं थांबलो मी. तिथून पुढं 11 किलोमीटर होतो. मग नंतर एक व्यक्ती आला. खूप वेळ झाल्यानंतर महाराजांना विनंती केली, म्हटलं महाराज, घरून पण फोन चालू होते. महाराजांना म्हटलं महाराज मला यायचंय. मग तिथं नामस्मरण चालू केलं, मंत्राचा जप चालू करून दिला. मग मंत्राचा जप चालू केल्यानंतर 2-4 गाड्यांना मी हात केला, पण गाडी कोणी थांबत नाही. आणि रस्त्याने कोण गाडी थांबवणार आहे, कोणी गाडी थांबवली नाही. शेवटी एक व्यक्ती आला, तो म्हणे मी तुम्हाला ओळखतो आणि बसा म्हणे, कुठं जायचं साखरखेड्याला? म्हटलं हा बसा म्हणे. त्यांनी बसवलं, बस स्टँड पर्यंत सोडलं. आणि बस स्टँड पासून सोडल्यानंतर मग मी ते बस स्टँड पासून साखरखेड्याचं मंदिर जवळ आहे, तिथे गेलो, दर्शन केलं, प्रसाद घेतला आणि झोपलो. ह्या प्रवासामध्ये मला एकच गोष्ट आपल्याला सांगायची की आपण आपल्या गुरुवरचा विश्वास सोडायचा नाही, लक्षात ठेवा. आता तुम्ही किती संकटात असाल, तुम्ही याच्यात असाल, प्रॉब्लेम मध्ये असाल, कशामध्ये असाल, पण आपल्या गुरुवरचा विश्वास सोडायचा नाही. मार्गक्रमित जायचं, म्हणजे पुढे पुढे चालत जायचं. तिथंच एका ठिकाणी मी जर त्याच मेरा फाट्यावर बसलो असतो तर रात्रभर तिथं बसलो असतो. म्हणून कधी लक्षात ठेवा, आपल्याला गुरु असेल, देव असेल, मार्ग दाखवत असता, ते लोक असे पाठवत असता. आणि तिन्ही लोकांमध्ये मला महाराजच भेटले.
ते केल्यानंतर साखरखेड्यामध्ये जे शिबिर होतं ते सकाळी 7 वाजता शिबिर चालू होतं. मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला व्हिडिओ. 7 वाजता चालू होतं, जप चालू असता आपण आपले वैयक्तिक जप करायचे. दोन दोन सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत जप करायचा असतो 2 तास. नंतर 9 ते 9:30 पर्यंत नाश्ता असतो. नंतर डबल 9:30 ते 10:30 11 पर्यंत जप असतो. नंतर 12 पर्यंत जप असतो. नंतर परत 12 ते 2 जप असतो. नंतर भोजनाचा टाइम असतो. नंतर परत 2:30 ते 4:30, मग 4:30ला परत ब्रेक असतो. परत 5 ते 7 वाजेपर्यंत जप असतो आणि नंतर सायंकाळची उपासना. हे असं तिथं शेड्यूल होतं. 2 दिवस ह्या सेवा केल्या. 2 दिवसामध्ये गुरुमंत्राचा खूप छान जप झाला आणि जप करताना सगळे शांत होते. कंटिन्यू मनामध्ये अखंड जप जप करताना मग तुम्ही खूप जण म्हणणार, दादा बसूनच करायचं का? नाही, तिथं तसं नाही. तुम्ही जप पण तुम्ही पण तुमच्या घरी पण तुम्ही चालता बसता उठता कसाही जप करू शकता. चालता बसता उठता कंटिन्यू जप करू शकता. आपल्या हातामध्ये जपमाळ पाहिजे. आपण गुरुमंत्र घेतला असेल म्हणून देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र घ्यायला पाहिजे. जर पहिल्यांदा मी ह्या शिबिराला पहिल्यांदा आलो होतो, इतक्या वेळ बसायची सवय नसती बघा कोणाला पण. मी स्टार्टिंगला बसलो, मी सवय घातलं होतं, बसलो. पहिले 15 मिनिटं 20 मिनिटं काही वाटलं नाही, 1 घंटा काही वाटलं नाही मला. नंतर पाय दुखता, पाठ दुखती, कारण की दोन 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 घंटे दोन दोन घंटे असं करत करत दिवसभर दिवसभर जप झाला. तिथं बसल्यावर मला थोडं त्रास थोडं वाटलं, पण नंतर मी प्रदक्षिणा मारल्या. प्रदक्षिणा मारल्यानंतर जो दिवसभराचा जो थकवा असतो तो निघून गेला. दिवसभराचा थकवा पूर्ण निघून गेला. आणि रात्री जेव्हा भोजन केल्यानंतर रात्री जेव्हा तुझं झोपलो तर झोपल्यानंतर झोप चांगली लागली, छानपैकी झोप लागली. खूप वयस्कर लोक होते, खूप लोक होते. शिबिराला आपण असं जायला पाहिजे. असं घरी तुम्ही घरी 10 मिनिटं 15 मिनिटं पण जप करू शकत नाही माणूस, लक्षात ठेवा, नाही करू शकत. तेवढं मन स्थिर पाहिजे. म्हणून आपण ह्या शिबिराचं महत्व असंच असतं की 2 घंटे जप करणं विचार करा. 2 घंट्यामध्ये तुम्ही जेवढ्या माळी होतील तेवढ्या माळी. तुम्ही घरी पण चालता बसता उठता, तुम्ही जर प्रवास करत असेल तर तरी पण करायचा आणि गुरुमंत्राचा जप करायचा, लक्षात ठेवा. आपण कान मंत्र घेतला असेल, गुरुमंत्र घेतला असेल, त्यांचा जप करायचा. मग खूप जण म्हणणार, दादा मग आम्ही महाराजांचं करतो, गजानन महाराजांचं करतो, मग यांचं करायचं का? ते पण गुरु आहे, त्यांचा पण करा, पण सगळ्यात पहिले प्रथम गुरु.
कारण की जर आपल्या समोर जर देव उभा असेल आणि गुरु उभा असेल तर तुम्ही कोणाच्या पाया पडणार? गुरूंच्या. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, ब्रह्मा विष्णू महेश सगळेजण आले त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, दीपकाला आशीर्वाद देण्यासाठी की तुला काय पाहिजे सांगा, तुमची गुरुभक्ती पाहून मी आनंदित झालो. ते म्हटलं नाही, माझ्या गुरूंना जो त्रास आहे तो बरा करा. गुरुकडे परत आले, गुरु म्हणे नाही, माझे कर्म मला भोगायचे. म्हणून आपण जप करताना मन लावून जप करायचं. काउंटर मशीन घेऊन पण जप करू शकता, चालता बसता उठता पण जप करू शकता. मी पण प्रदक्षिणा करता करता जप केला, खुर्चीवर बसून असेल, खाली बसून असेल, कारण की एका ठिकाणी बसणं पाय पूर्ण अडकून जातात. पण काही काही जण करता एका ठिकाणी बसून आसन घेऊन. तुम्ही जर जेवढा तुमचा जप होईल तेवढी आपली एनर्जी वाढत असते. आपल्या मनातले काही दोष असतात ते निघून जात असतात, आपल्या पत्रिकेत काही दोष असेल ते निघून जात असतात, पितृदोष असेल ते निघून जात असतं. म्हणून नामस्मरणाच्या शिवाय दुसरं काहीच नाही. नामस्मरण हेच खूप मोठं औषध आहे. नामस्मरणाला पैसा लागतो ना काही लागतो, काहीच लागत नाही. म्हणून दिवसभरात तुम्हाला जर फावला वेळ भेटत असेल, वेळ तुम्हाला भेटत असेल तर नामस्मरण करायला पाहिजे. आणि नामस्मरण केलेलं नामस्मरण लिहून ठेवायला पाहिजे. माझ्या पण जेवढ्या माळी झाल्या होत्या त्या लिहून ठेवल्या. तुम्ही पण रोजच्या रोज माळी लिहून ठेवा. काउंटर मशीन घेऊन टाकायची, जप करायचा दाबायचं, जप करायचा दाबायचं. त्याप्रमाणे आपण जर कंटिन्यू जप केला तर आपल्याला एक प्रकारची ऊर्जा येते. मी त्या शिबिराला मी आयुष्यात पहिल्यांदा गेलो होतो, खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि मी मला स्वतःला असं म्हणतो की माझ्या आयुष्यातले खूप महत्वाचे क्षण मी मिस केले. कारण की आपण व्यर्थ बोलणं, दुसऱ्याला नावं ठेवणं, मोबाईल बघणं याच्यामध्ये इतका वेळ घालतो. तिथं मी पूर्ण मोबाईल बंद ठेवला होता, मी मेसेज पण टाकला होता, मोबाईल नाही, काही नाही, काही नाही. आपलं शांतपणे जप करायचा महाराज आणि आपण. तसंच पण तुम्ही घरी जरी असाल, घरी पण तुम्हाला वेळ भेटला, फावला वेळ भेटला, मोबाईल किंवा याच्यामध्ये वेळ न घालवता आपण नामस्मरण करायला पाहिजे. तुम्हाला दिव्य शक्ती, आशीर्वाद या गोष्टी, दिव्य गोष्टी पाहिजे असेल तर तुम्हाला नामस्मरणा व्यतिरिक्त दुसरं काही नाही. लक्षात ठेवा, नामस्मरण हे असं आश्रय की त्याला कोणी काही नाही. नामस्मरण जर आपलं चांगलं असेल, तुमचं नामस्मरण हळूहळू चालू केलं तुम्ही, 1.25 कोटी, 13 कोटी, खूप जणांचा संकल्प घेतलेला आहे 13 कोटी असा संकल्प घ्यायचा, 1 कोटी, 2 कोटी, 1.25 कोटी, त्याप्रमाणे रोजच्या रोज जितक्या माळी करता येईल तेवढ्या करायच्या आणि जप करायचा. ह्या शिबिरामध्ये एक गोष्ट मला शिकायला भेटली की महाराजांचं लक्ष आपल्यावर असतं, आपण पण महाराजांचं करायचं, शिस्त पाळायची. आपण जेवढा जप करा तो जेवढा जप लिहून ठेवायचा. आणि तुम्ही कुठेही, तुम्ही आता वर्षभर जेव्हा जप करणार, गुरुपौर्णिमेला अक्कलकोटला जाणार किंवा कधी अक्कलकोटला जाणार, तिथे जप लिहून ठेवा. आपल्या घरच्या वहीवर पण जप लिहून ठेवायचं, दिवसभरात आपण किती केलं त्याचं काउंट पाहिजे.
जप लिहून ठेवलं आपल्याला समजतं आपण किती जप करू शकतो. कारण काय होतं, आपला जास्त वेळ दुसऱ्यांशी बोलण्यामध्ये याच्यामध्येच वेळ जातो. आणि एकदा आपल्याला जप करायची सवय लागली, गुरुमंत्र जप करायची सवय आपल्याला जर लागली तर आपण व्यर्थ बोलत नाही, दुसऱ्यांना नावं ठेवत नाही, आपलं मन सगळं गुरूंच्या स्थानी राहतं. पण मला त्या 2 दिवसामध्ये खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं आणि एक प्रकारची ऊर्जा आली असं वाटलं मला. ऊर्जा ना, तुम्ही अखंड नामस्मरण, कारण की देवाने पण सांगितले, जो अखंड नामस्मरणामध्ये गुंतला त्याला कशाचीही वासना होत नाही, काम वासना नाही, मन वासना नाही, काहीच नाही, मन शांत राहतं. म्हणून तुम्ही घरी जरी असाल तर घरी पण काय करायचं, आपण जेवढं तुम्हाला बसता येईल, उठता येईल, आपली माळ आपल्या हातामध्ये ठेवायची, जप करत राहायचं. काय होतं, तुम्हाला पहिले पहिले अवघड वाटेल, नंतर नंतर सवय होऊन जाईल. तुम्ही जर प्रवास करत असाल, काही करत असाल, जप काउंटर आपल्या हातात ठेवायचं, जप करत राहायचं. तुम्ही कंटिन्यू जप केला तर तुमची एनर्जी वाढेल, मनामध्ये एक प्रकारचे वाईट विचार कोणते येणार नाही, झोप चांगली लागेल. चांगली झोप लागण्यासाठी नामस्मरण, दुसरं काहीच नाही. किती करायचं, तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं. जेवताना, बसताना, उठताना, चालताना तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं नामस्मरण करा, काही फरक पडत नाही. आणि त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, खूप ताकद आहे. साखरखेर्ड्याच्या काही सेवेकरी ताई होत्या, त्या पण मला भेटल्या, त्या बस स्टँडवर तिथे सोडायला पण आल्या होत्या. आणि खूप जण भेटले, खूप चांगलं वाटलं. आणि असंच प्रत्येक वेळा यायचा मानस आहे. गुरु जो असतो तो आपली परीक्षा घेत असतो आणि त्या परीक्षेतून आपल्याला पास व्हायचे असतात आणि ते सगळे आशीर्वाद देत असतात आणि त्यांचं सगळं लक्ष असतं. म्हणून खूप जण असे आहे ना की विचारतात की दादा गाणगापूरला गेल्यावर मग कुठं राहायचं, कुठं जेवायचं. कधीही लक्षात ठेवा, कोणत्याही गुरुच्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर तुम्ही जेवणाचं राहण्याचं ताण घ्यायचा नाही, लक्षात ठेवा. गुरु आपली काळजी करत असतो. तुम्ही कुठेही गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, कारंजा लाड, गिरनारी कुठेही जा, जायच्या वेळेस अगोदर महाराजांचं दर्शन घ्यायचं. आपल्या महाराजांना म्हणायचं, महाराज आम्ही तुमच्याकडे येतोय. ते तुमची सगळी काळजी घेतात, त्यांचं सगळं लक्ष असतं. तुम्ही जेवला खा, सगळं लक्ष असतं. म्हणून गाणगापूरमध्ये जरी तुम्ही गेलात, तुम्ही जेवायची राहायची ताण घ्यायचा नाही, सगळं बरोबर होतं. सगळा भार महाराजांना टाकायचा, महाराज आम्ही आलो, बाकी तुम्ही करा, सगळं होतं. आपलं काय होतं, आपण नामस्मरण नाही करत, आपण दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष जास्त देतो. म्हणून आपला वेळ वाया घालायचा नाही, जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आणि जेवढा जप केलेला आहे तो तेवढा जप आपण लिहून ठेवावा. तिथं एवढी भयान शांतता होती, सगळेजण शांत होते, शांततेत जप करायचे आणि त्या जपामध्ये पण एक प्रकारची ताकद आणि ऊर्जा असायची आजूबाजू.
म्हणून प्रत्येकाने करावं. आपण पण आता असा उपक्रम चालू करणार आहोत की प्रत्येक गुरुवारी आपण नामस्मरण घेणार आहोत. प्रत्येक गुरुवारी, पहिले गुरुवारी चालू करून द्या. प्रत्येक गुरुवारी आपण 9:30 वाजता लाईव्ह फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण घेऊया. प्रत्येक गुरुवारी जेवढे जप होतील तेवढे आपण काउंट करूया. प्रत्येक गुरुवारी आपण नामस्मरणाचा सेवा आहे ती सुरू करूया. सगळ्यांनी त्या सेवेला लाईव्ह मध्ये सगळ्यांनी यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.